नमस्कार मंडळी, मराठी कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेत्री म्हणजे सुप्रिया पाठारे. त्यांनी अनेक मालिका, चित्रपट, नाटकांमधून रसिकांच्या मनावर छाप उमटवली आहे. सुप्रिया यांचे खूप फॅन फॉलोविंग आहेत. सुप्रिया पाठारे प्रसिद्धीझोतात येत असल्या तरी त्यांची मुलं लाईमलाईटपासून दूर राहणेही पसंत करतात. सुप्रिया आणि मिनेश पाठारे यांना दोन मुले आहेत. मुलगा मिहीर आणि मुलगी जान्हवी. पाठारे कुटुंब अनेक वर्ष ठाण्यात राहतात. सुप्रिया पाठारे यांची मिहीर आणि जान्हवी ही दोन्ही मुलं अभिनय क्षेत्रापासून दूर आहेत. मिहीर शेफ आहे. तो त्याच्या महाराजा हॉटेल व्यवसायामुळे चर्चेत आला होता. त्याने परदेशातील नोकरी सोडून ठाण्यात स्वतःचा व्यवसाय करत आहे. महाराज या त्याच्या हॉटेलमध्ये आजवर अनेक सेलिब्रिटींनी हजेरी लावली. तर सुप्रिया पाठारे यांची लेक जान्हवी तिचे शिक्षण पूर्ण करत आहे. जान्हवी फारशी मीडियासमोर न आल्यामुळे ती लाईमलाईटपासून दूर थोडीशी दूर होती. पण इंस्टाग्रामवर ती बऱ्यापैकी सक्रिय असल्याचं पाहायला मिळतं. जेव्हा सुप्रिया पाठारे शूटिंगनिमित्त बाहेरगावी असायच्या तेव्हा त्यांचे पती मिनेश पाठारे यांनी त्यांच्या मुलांची जबाबदारी नेटाने सांभाळली. सुरुवातीला त्यांनी गलेलठ्ठ पगाराची नोकरीही केली. पण मुलांच्या जबाबदारीमुळे त्यांनी घर सांभाळणे पसंत केले. नवऱ्याच्या या सहकार्यामुळे सुप्रिया पाठारे बाहेर राहून काम करू लागल्या. कधी कधी शूटिंगमधून वेळ मिळाला तसा त्या महाराजाला भेट देतात आणि तिथले कामकाज देखील पाहतात.